तर मित्रांनो, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक पाचशे दोन या अंतर्गत चार घरे आहेत जी वन बी एच केची आहेत आणि स्कीम कोड क्रमांक पाचशे चार पाचशे अकरा या अंतर्गत एकोणीस घरे टू बी एच केची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. खरं तर पर्णकुटी हा प्रकल्प तुम्ही शोधत असाल तर तो तुम्हाला मिळून मिळणार नाही. तुम्ही गुगलवरती शोधत असाल तरी तो तुम्हाला मिळणार नाही आहे. या प्रकल्पाचं नाव आहे मित्रांनो ariso हाऊसिंग सोसायटी आणि ariso नावाने तुम्ही जर गुगलवर सर्च केला तर नक्कीच तो प्रकल्प तुम्हाला मिळेल. आता या ठिकाणी जे काही सँपल फ्लॅट आहे किंवा इतर जे काही माहिती तुम्हाला सांगणार आहे, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. खरं तर मित्रांनो, ariso जो काही प्रकल्प आहे, जो पर्णकुटी प्रकल्प आहे, त्या ठिकाणी एल आय जी आणि एम आय जी दोनही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी साईट व्हिजिटला आलेलो आहोत. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील सँपल फ्लॅट आणि सोसायटी नेमका कशी आहे ती. चला तर.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे स्कीम कोड क्रमांक आहे ते दोन प्रकारचे आहेत, पाचशे दोन आणि पाचशे अकरा. तर पाचशे दोन स्कीम कोड क्रमांक जे आहे ते बिल्डिंग नंबर अठ्ठेचाळीस Parnkuti cooperative housing society, Subhash Nagar, Chembur असं या प्रकल्पाचं नाव आहे. एल I जीसाठी मित्रांनो चार घरे आहेत या ठिकाणी. फिजिकली हँडिकॅप, स्टेट गव्हर्नमेंट आणि जनरल पब्लिक तीनच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया आहे पन्नास पूर्णांक चार स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे सत्याऐंशी स्क्वेअर फीट लक्षात घ्या. म्हणजे ह्याचा जो वन बी एच के स्वरूपाची घरे आहेत लक्षात घ्या, त्र्याऐंशी लाखामध्ये एकूण उपलब्ध घरे आहेत चार आणि याचे ही सगळी घरे ऑलमोस्ट तयार आहे, बांधून तयार झालेली आहे, सोसायटी झालेली आहे. या सोसायटीचं नाव मित्रांनो ariso असं त्या सोसायटीचं नाव आहे. पर्णकुटी तुम्हाला दिसून येणार नाही, पर्णकुटी हे जुनं नाव होतं म्हणून तिथे तुम्ही ariso नावाने सर्च करा, तिथे नक्कीच तुम्हाला मिळून जाईल. आता मित्रांनो इथे उपलब्ध असलेला फ्लोर प्लॅन वरती क्लिअर होत नाही की नेमका mhadaचा फ्लॅट वन बी एच के आहे किंवा टू बी एच के, कारण बरेच इथे टू बी एच केचेच फ्लॅट दिसून येत आहेत. पण चारशे पन्नास किंवा चारशे सत्तर जो काही कार्पेट एरिया आहे, सत्तर तसं तर चारशे ऐंशी कार्पेट एरिया आहे, त्याच्यामध्ये टू बी एच के सुद्धा चांगला बनवू शकतो. कदाचित त्यांनी बनवलेला पण असेल, कारण इथे मला क्लिअर होत नाहीये, कारण मी प्रयत्न करतो जर त्यांच्या वेबसाईटला काही त्यांनी अपलोड केलं असेल तर नक्कीच ते मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. पण अशा प्रकारचे हे फ्लोर प्लॅन असणार आहे जे वन बी एच के ची विंग वेगळी असणार आहे आणि टू बी एच के ची वेगळी असणार आहे असं मला तिथे कळालं, तिथे समजलं. वन बी एच के चे पण आहेत असं मला तिथे सिक्युरिटी कडून समजलं, पण नेमकं तिथे फ्लोअर प्लॅन मध्ये ते क्लिअर होत नाहीये. त्याच्यामुळे दोन्ही प्रकारचे फ्लोअर प्लॅन जे दिलेले आहेत म्हाडाने वेबसाईटवर तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथे मात्र वन बी एच के आणि टू बी एच के असल्याचं समजलं जरी असलं तरी इथे मला फ्लोअर प्लॅननुसार मात्र असं वाटतं की हे चारशे ऐंशी जो काही कार्पेट एरिया आहे तो कदाचित टू बी एच के असावा असं अंदाज वाटतोय. इथे क्लिअर होत नाही कारण इथे हायलाइट केलेले नाहीत म्हाडाचे फ्लॅट कुठल्या फ्लोअरला आहेत किंवा काय आहे ते, कारण हे पूर्ण जे कॉपी आहे ते क्लिअर होत नाही. पण साधारणतः तुम्ही कन्सिडर करून चला की वन बी एच केचा फ्लॅट असावा असं वाटतंय, पण फ्लोअर प्लॅन मध्ये तो दिसून येत नाहीये. कदाचित मित्रांनो तो टू बी एच के पण असू शकतो. पुढचा जो टू बी एच केचा आहे त्याचा आपण पाहूया. इथे काही इमेजेस दिलेले आहेत बघा. बी विंग, ए विंग मध्ये टू बी एच के आहेत, बी विंग मध्ये वन बी एच के आहेत असं मला तिथे समजलं लोकल लोकॅलिटी मधून. पण आम्हाला वन बी एच केचा फ्लॅट बघता आला नाही तिथे चाबी नसल्यामुळे. फक्त मी टू बी एच केचा तुम्हाला दाखवू शकतो. इथे हे आहे ए विंग, ए विंग मध्ये टू बी एच के आहेत, बी विंग मध्ये वन बी एच के आहेत असं मला तिथून लोकल याच्यातून कळालं सिक्युरिटी कडून. पाहूया नेमकं पुढील जे काही माहिती ती कशी आहे. आता दुसऱ्या प्रकारची घरे आहेत मित्रांनो, ती आहेत एम आय जी, अर्थातच मिडल इन्कम ग्रुपसाठी आहेत. स्कीम कोड क्रमांक तुम्ही पाहू शकता पाचशे अकरा आहे स्कीम कोड क्रमांक. या ठिकाणी बिल्डिंग बिल्डिंग नंबर सेम आहे, फक्त स्कीम कोड क्रमांक वेगळा आहे मित्रांनो. विंग वेगळी आहे. आता ही ए विंग मध्ये घरे आहेत. S C, S T, D T, journalist, physical handicap, ex serviceman, MHADA employee, state government आणि आर्टिस्ट आणि जनरल पब्लिकसाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया आहे सदुसष्ट पूर्णांक तीन ते सत्तर पूर्णांक बेचाळीस स्क्वेअर मीटर. अर्थातच कार्पेटमध्ये पकडलं तर बासष्ट पूर्णांक पंच्याण्णव ते पासष्ट पूर्णांक शहाण्णव असा कार्पेट एरिया आहे. सरासरी पकडलं मित्रांनो तर याचा कार्पेट एरिया सहाशे सत्याहत्तरच्या आसपास येतो, त्याच्यापेक्षा थोडा कमी जास्त आहे, पण कमीत कमी जो सहाशे बासष्ट पूर्णांक पंच्याण्णव जे दिलाय त्याचा कार्पेट एरिया साधारणतः सहाशे सत्याहत्तरच्या आसपास येतो. म्हणजे ही टू बी एच के ची प्रशस्त अशी घरे आहेत, ती मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. किंमत आहे मित्रांनो एक कोटी सतरा लाख शहात्तर हजार चारशे बावीस रुपये ते बा एक कोटी तेवीस लाख त्रेसष्ट हजार चारशे दहा रुपये. ई एम डी तुम्हाला भरायची आहे <clears throat> एक हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत एकोणवीस. त्याचे काही इमेजेस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी काही इमेजेस दिलेले आहेत म्हाडाकडून, इथे तुम्ही पाहू शकता जे काही घराचे इमेजेस आहेत त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण कारण तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारचे घरे आहेत. ही बघा अशा प्रकारचे किचन आहे. हे मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवेन, काही प्रॉब्लेम नाहीये, आम्ही तो शूट केलेला आहे प्रॉपरली. हे टू बी एच के चे काही वेगवेगळ्या आकाराचे घरे आहेत मित्रांनो. हे बघा, हे असं टॉयलेट बाथरूम असणार आहे टू बी एच के चं. हे अशा प्रकारचं पॅसेज असणार आहे. चारशे एक फ्लॅट नंबर आहे मित्रांनो त्या ठिकाणी म्हाडाचा जो उपलब्ध आहे तो. आता नेमका मॅपच्या साहाय्याने पाहूया नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. तुम्ही पाहू शकता हे मुंबईचा मॅप आहे मित्रांनो. इकडे मुंबई, नवी मुंबई, ठाणे किंवा इतर जे काही पार्ट्स आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर जो ariso प्रकल्प आहे तुम्ही पाहू शकता कुठल्या ठिकाणी आहे तो.
चेंबूरच्या मध्यवर्ती आणि सायलेंट एरियामध्ये घरे आहेत. तुम्ही पाहू शकता हा arisoचा प्रकल्प आहे आणि मी रेल्वे स्टेशन पासून तो मॅप लावलाय. सद्गुरू व्हेज डाएट जो काय तिथे तिथेच रेल्वे स्टेशन आहे. तो मॅपमध्ये प्रॉपर हे होत नव्हतं म्हणून मी त्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. <clears throat> पहा मित्रांनो, हा आहे इथे ariso प्रकल्प आहे आणि इथून हे इथे रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही जर डिस्टन्स पाहिलं तर अवघ्या चार मिनिटावरती फक्त एक किलोमीटर अंतरावरती ते रेल्वे स्टेशन आहे, जे चेंबूर रेल्वे स्टेशन आहे. किंबहुना शॉर्टकटने गेला तर त्याही पेक्षा जवळ आहे ते, पण तुम्ही गाडीने गेलात, फोर व्हीलरने गेलात तर तुम्हाला हे एक किलोमीटर अंतरावरती आहे चेंबूर स्टेशन पासून फक्त चार मिनिटाच्या अंतरावर, अगदी वॉकेबल अंतरावरती हे हा प्रकल्प आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सॅटेलाइटच्या मॅपच्या द्वारे दाखवतो, तुम्ही पहा. आणि वेल कनेक्शन आहे तिथे, सगळं प्रॉपरली आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता हे चेंबूर रेल्वे स्टेशन आहे. चेंबूर रेल्वे स्टेशन पासून हा सरळ तुम्ही रोडने आला तर आतमध्ये आचार्य मराठे कॉलेज आहे, तिथून थोडं आतमध्ये यायचं आहे. हे आहे मित्रांनो आचार्य मराठे कॉलेज, त्याला आपण N J Acharya D K Marathe college म्हणतो, इथे आहे. तिथूनच थोडं आतमध्ये आलं की तुम्हाला arisoचा प्रकल्प लागणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता सेंट अँटनी गर्ल्स हायस्कूल आहे, शाळा वगैरे आहेत, आंबेडकर गार्डन आहे, चेंबूर जिमखाना आहे, बाकीचे जे काही तुम्हाला शॉपिंग असेल, मार्केट असेल, मॉल्स असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे सहज उपलब्ध आहेत. अगदी वॉकेबल अंतरावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे अमरमहल जंक्शन तुम्ही पाहू शकता, इकडे अमरमहल जंक्शन आहे जे आहे, इकडे मोनो रेल्वे स्टेशन आहे जवळच, इथून जे मोनो चेंबूर जे दिसते हे मोनो रेल्वे स्टेशन आहे. अशा चांगल्या लोकेशन मध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. हा जो दिसतोय चेंबूर फ्लायओव्हर हा आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, तिथून सुद्धा अगदी जवळच ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा मेन एंट्रन्स आहे जो ए विंगसाठी आहे. ए विंगसाठीचा एंट्रन्समधून आत गेल्यानंतर आपल्याला जे काही रिसेप्शन आहे तिथे रिसेप्शन लागतं, तिथे तुम्ही नेम प्लेस वगैरे ते म्हाडाचे जे काही फ्लॅटच्या संदर्भातील डिटेल्स आहे ऑलरेडी तिथे लिहून ठेवलेले आहेत, म्हाडाचे फ्लॅट कुठल्या कुठल्या ठिकाणी ते. आणि मग आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक लॉबी आहे मित्रांनो, चार फ्लॅटच्या मध्ये अशा प्रकारचे हे आहे जागा आहे, दोन लिफ्ट ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर चारशे एकचा फ्लॅट आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर चारशे एकचा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे. आतमध्ये गेल्यानंतर एंट्री केल्यानंतर आपल्याला लागतो प्रशस्त असा हॉल लागतो मित्रांनो. या ठिकाणी जो काही तिथे डेस्क किंवा टेबल दिसतोय तो नंतर काढला जाईल असं मला सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे पूर्ण खाली करून दिलं जाईल, व्यवस्थित क्लीन नीट संपूर्ण साफसफाई करून दिली जाईल फ्लॅटची. तर इथे हॉलसुद्धा अगदी प्रशस्त आणि मोठा तुम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. बाहेरची लोकॅलिटी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाहेरसुद्धा असं काही ब्लॉक वगैरे झाले असं किंवा हे नाही आहे. खूप मोठं हॉल आहे, मोठी घरे आहेत, प्रशस्त घरे आहेत त्याच्या मानानं म्हणजे एरियाच्या मानाने. इथे आल्यानंतर आपल्याला टॉयलेट बाथरूम आहे, एका साईडला किचन आहे. किचनसुद्धा अतिशय मोठं देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एल शेपमध्ये किचन आहे मित्रांनो, खूप सुंदर असं बनवलेलं आहे, खूप छान असं बनवलेलं आहे या ठिकाणी किचन. प्रशस्त म्हणजे डायनिंग एरियासहित ते किचन दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे टायलिंग्स जे केलेलं आहे ते काम बघा त्या त्या ठिकाणी कशा प्रकारचं करण्यात आलेलं आहे.
जसं मी सांगितलं डायनिंग एरियात आहेत, पण इथे किचन टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता की जे कॉमन आहे अशा प्रकारचं टॉयलेट बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसून येईल तिथे बाजूला तुम्हाला जो बेडरूम आहे तो फर्स्ट बेडरूम आहे, जो मास्टर बेड नाही आहे, साधा बेड आहे, नॉर्मल बेड आहे रेग्युलर. तर अशा प्रकारचा बेड आहे. बाहेर तुम्ही पाहू शकता अनेक कन्स्ट्रक्शन कामं सुरू आहेत, जे प्रायव्हेट बिल्डरांचे कामं सुरू आहेत. तर इथे आता दुसरा तुम्हाला मी दुसरा बेड दाखवतो, जो मास्टर बेड आहे तो दाखवतो. इथे आहे मित्रांनो मास्टर बेड, अशा प्रकारचा मास्टर बेड आहे. या साईडला सुद्धा जे टॉयलेट बाथरूम आहे इथे या साईडला देण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत टू बी एच के आहेत एरियाच्या मनानं ओके आहेत. जे एम आय जीमध्ये ज्यांना घरं फॉर्म भरायचं असेल त्यांच्यासाठी नक्कीच चांगले घरे आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण चेंबूरचे रेट आपण पाहिले मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणार आहे, मार्केट रेट कम्पेअर करून दाखवणार आहे. साधारणतः दीड कोटी दोन कोटी दो ह्याच्या आसपास ते घरे आहेत. पुन्हा मी तुम्हाला एकदा हे सगळं एरिया दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण एकंदरीत घरामध्ये आल्यानंतर मला असं जाणवलं की ठीक आहे की एम आय जीसाठी जास्त चान्सेस नाही आहेत, खूप कमी कमी लोकॅलिटीची घरे आहेत किंवा कमी एरियाची घरे आहेत. म्हणजे मान तुम्ही गोरेगाव असेल किंवा पवई असेल आणि चेंबूर अशा ठिकाणी एम आय जीच्या उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि म्हणून तुम्ही नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरू शकता. पार्किंगचा इश्यू आहे मित्रांनो, पार्किंग तुम्ही पाहू शकता. पार्किंगच्या संदर्भात जे हायड्रॉलिक पार्किंग आहे तिथे ते बसवण्याचं काम सुरू आहे. बऱ्याचपैकी काम सुरू असल्याचं मला त्या ठिकाणी जाणवले. पलीकडे मोकळी जागा आहे, बरीच मोठी मोकळी जागा आहे, असं नाही की जागा नाही आहे, थोडीफार जागा आहे त्या ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी मिळते, पण हायड्रॉलिक पार्किंगसुद्धा या ठिकाणी काम सुरू असल्याचं दिसून आलं.
आता आपण या घरांची मार्केट प्राइस पाहूया, मार्केट रेट काय ते पाहूया. आपण इथे वेगवेगळ्या साईट दिल्यात मित्रांनो. मी हाऊसिंग डॉट कॉमचं बघतो काय आहे ते. इथे तुम्ही पाहू शकता ariso, जे ariso अपार्टमेंट आहे सुभाष नगर चेंबूर या ठिकाणी पहा, जे कार्पेट एरिया दिलाय चारशे पन्नास ते सातशे बारा स्क्वेअर फीट, अगदी बरोबर आहे, कारण आपला जो mhadaचा आहे तो सातशे ऐंशी आहे, म्हणजे सातशे पन्नास म्हणजे हाच इथेच बरोबर आहे कार्पेट एरिया. पण कॉस्टिंग काय नेमका त्याचा कार्पेट एरिया, त्या एरियाचं घर कितीला आहे, तर इथे बघा चारशे पन्नास स्क्वेअर फीटचं घर जो कार्पेट एरिया आहे तो एक कोटी एकतीस लाखाला उपलब्ध करून दिलेला आहे, one crore thirty one lakh. म्हणजे इथे mhadaची जी कॉस्टिंग आहे मित्रांनो, mhadaची जी प्राइस आहे ते आहे त्र्याऐंशी लाख चौदा हजार आठशे एकोणऐंशी एवढी mhadaची कॉस्टिंग आहे. म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट तुम्हाला सत्तर तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी अशी कॉस्टिंग आहे. आता इथे टू बी एच के ची फ्लॅट दाखवत आहे मित्रांनो, चारशे पन्नास त्यांनी टू बी एच के बनवलेला आहे. अशा प्रकारचा टू बी एच के तुम्ही पाहू शकता. म्हणजे एकंदरीत तुम्हाला इथे माझ्यामध्ये टू बी एच के तुम्हाला मिळू शकतो जो काही त्यांनी दिलेला आहे त्याच्यामध्ये. इथे बघा लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमच्या इकडे किचन, इकडे बेडरूम, इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे, जो चारशे पन्नास स्क्वेअर मीटर असं इथे सांग दाखवण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला लोकेशन तुम्हाला कळालं असेल, लोकेशन आपण दाखवलं ariso अपार्टमेंटचं रेल्वे स्टेशन असेल किंवा आंबेडकर गार्डन असेल किंवा सेंट अँथनी स्कूल असेल, I L P S high school असेल, अ, अ, ग्रेजोरियस स्कूल आहे, त्याच्यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सी गोल्फ क्लब आहे, साधू वासवानी हायस्कूल आहे. अशा चांगल्या लोकेशनला हे घरे आहेत मित्रांनो. तुम्ही घरांचा तो फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे. इकडे living room, kitchen, bedroom, bedroom अशा प्रकारचा हा फ्लोअर प्लॅन आहे पहिल्या ते पंधरा मजल्यापर्यंतचा. त्याच्यामुळं एकंदरीत तुम्हाला चांगल्या ठिकाणी ही घरे मिळत आहेत मित्रांनो. अतिशय म्हणजे जे एल I G मध्ये असतील किंवा जे एम I G मध्ये असतील त्यांना खूप चांगली संधी आहे. आता जे दुसऱ्या प्रकारचे घरे आहेत, टू बी एच के चे घरे आहेत मित्रांनो, सहाशे सत्याहत्तर त्याचा कार्पेट एरिया येतो. इथे सातशे बारा कार्पेट एरियाची माहिती दिलेली आहे. त्याची किंमत अंदाजे दोन कोटी सात लाखापर्यंत देण्यात आलेली आहे. आता इथे सातशे बारा कार्पेट एरिया आहे आणि म्हाडाचा सातशे सत्याहत्तर कार्पेट एरिया आहे. थोडा फरक आहे, जास्त फरक नाही, पण तुम्ही पाहू शकता घरांचं स्ट्रक्चर कशा प्रकारचं असणार आहे. ते पण टू बी एच के आहेत, लिव्हिंग रूम, किचन आणि इकडे बेडरूम आणि मास्टर बेडरूम देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची ते घरे आहेत मित्रांनो, जी दोन कोटीच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी किंमत दाखवली जात आहे. आणि म्हाडाची घरे तुम्हाला एक कोटी सतरा लाख ते एक कोटी तेवीस लाखाच्या दरम्यान तुम्हाला ही म्हाडाकडून उपलब्ध झालेली आहे. आता इतर चार्जेस आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, पण इतर चार्जेस बद्दल माहिती आम्हाला प्रॉपरली मिळत नाहीये. पण इथे तुम्ही पाहू शकता की म्हणजे price includes maintenance, excludes maintenance, floor rise, cost rise, stamp duty registration. याच्यात तुम्हाला stamp duty registration, floor rise, maintenance include केलेलं नाही, ती तुम्हाला वेगळी भरावी लागणार आहे, हे पण लक्षात घ्या. आता याची कॉस्टिंग बारा तेरा लाख किंवा पंधरा लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकते. ते ते लोकॅलिटीवर किंवा त्या त्या याच्यावरती डिपेंड आहे मित्रांनो. त्याच्यात फॅसिलिटीज काय काय त्याच्यानुसार ते तुम्हाला द्यावं लागू शकतं. आता रेंटचा जर विचार केला आणि जर म्हटलं सर रेंट काय ते आपण पाहूया. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता अंदाजे या ठिकाणी जे काही रेंट आहे ते अठ्ठावन्न हजार रुपये तुम्हाला पर मंथ रेंट आहे टू बी एच के साठी, ज्याचा अनफर्निश आठशे साठ स्क्वेअर फीट जो एरिया आहे, बिल्डअप एरिया आठशे साठ असं त्यांनी दिलेला आहे. म्हणजे सहाशे सत्याहत्तर अठ्याहत्तरचा तुम्हाला अठ्ठावन्न लाखापर्यंत, अठ्ठावन्न हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला रेंट उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे इथे बाल्कनी नाहीये, पंधरा माळ्याची इमारत आहे, कवर्ड पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, गॅस पाईप वगैरे नाहीये, दोन वर्ष झालेले आहेत बिल्डिंगला. आणि जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते दोन लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि मी याच्यामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर याच्यात कळालं मित्रांनो की सगळी जवळजवळ टू बी एच के चीच घरे आहेत. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिली के आर ओ केआयरा ariso, तर तिथे पहा चारशे पन्नास ते सातशे बारा ही सगळी टू बी एच के चीच घरे उपलब्ध आहेत. वन बी एच के नसावं, पण आता बघूया काय आहे ती, त्याच्यानंतर आपल्याला कळेल. पण एकूण पंचावन्न घरांची एक बिल्डिंग आहे, पंचावन्न घरं आहेत, त्यामध्ये दोन हजार अठरा मध्ये लॉन्च झाली होती आणि जून दोन हजार चोवीस पासून याचं पोझिशन स्टार्ट झालेलं आहे. अर्थात ही घरे रेडी टू मूव्ह आहेत, तुम्हाला वाट बघायची गरज नाही.
तर एकंदरीत तुम्हाला या प्रकल्पाची संपूर्ण माहिती मिळाली असेल. एकंदरीत या प्रकल्प प्रकल्पाबद्दल तुम्हाला काही डाऊट्स असतील, या ठिकाणी घर घ्यावं किंवा नाही घ्यावं, इन्व्हेस्टमेंट करावी किंवा नाही करावी, इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगला प्रकल्प आहे मित्रांनो. खूप सायलेंट असं हे ठिकाण आहे सुभाषनगर चेंबूर आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रायव्हेट बिल्डरांचे नवनवीन प्रकल्प या ठिकाणी सुरू आहेत. म्हणून भविष्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न हवे असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करून म्हाडाच्या लॉटरीमध्ये नशीब आजमावू शकता. या म्हाडाच्या लॉटरीसाठी किंवा घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. आणि यासाठी जे काही वेबसाईट आहे मित्रांनो, म्हाडाची वेबसाईट आहे H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय अडचण येत असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, त्यांना तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, ते तुम्हाला नक्कीच रिप्लाय करतील. पुढील भागात आपण एका नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण प्रकल्पाचा आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद. आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक चारशे नव्याण्णव आणि स्कीम कोड क्रमांक पाचशे दहा क-, स्टार हाईट्स कलिना या ठिकाणी. आणि